लाडक्या बहिणींना नमस्कार आणि मी आपलं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला फेब्रुवारी महिन्याचे फक्त 1500 रुपये आलेत आणि मार्च महिन्याचे 1500 रुपये नाही आले आहे, तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल, कारण मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला कधीपर्यंत मार्च महिन्याचे 1500 रुपये मिळतील. सोबतच ज्यांना जानेवारीचे 1500 रुपये नव्हते मिळाले त्यांनासुद्धा जानेवारी आणि मार्चचे 1500 रुपये कधी मिळतील हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि सोबतच तुम्हाला होळीच्या बोनसमध्ये काय मिळणार आहे आणि होळी बोनस कधी मिळणार आहे हे सुद्धा सांगणार आहे. म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पहा, सोबतच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा. तर सर्व भगिनींना 7 मार्चपासूनच जे आहे फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता एकसोबत वितरित केला जाईल असं जे आहे आदिती सुनील तटकरे यांनी जे आहे ट्विट केलं होतं. पण त्यानंतर फक्त महिलांना फेब्रुवारीचाच हप्ता म्हणजे 1500 रुपये वितरित करण्यात आलेले आहे. पण आता एक नवीन अपडेट आलेली आहे, ज्या अंतर्गत आदितीताई सुनील तटकरे ज्या जिल्हा व महिला बालविकास मंत्री आहे त्यांनी जी माहिती दिलेली आहे की योजनेतील सर्व पात्र भगिनींना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया 7 मार्च पासून सुरू झालेली आहे. ही प्रक्रिया 12 मार्च 2000 पर्यंत सुरू राहील, म्हणजे 12 मार्च 2025 पर्यंत ज्या ह्या योजनेचे 3 ते 4 टप्पे जे आहे, जसं पहिला फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो 2 टप्प्यामध्ये वितरित केला गेला. पहिला 7 फेब्रुवारीला सुरू झाला, दुसरा टप्पा 8 फेब्रुवारीला सुरू झाला. तसंच आता आज म्हणजे आजची 9 तारीख आहे, तर 9 फेब्रुवारीला रविवार असल्यामुळे हा टप्पा सुरू होईल नाही, पण तुम्हाला 10 ते 11 मार्चपर्यंत 2 टप्प्यांमध्ये मार्च महिन्याची किस्तसुद्धा वितरित केल्या जाईल. ठीक आहे. त्यानंतर सर्व लाभार्थ्यांना दोन्ही महिन्याचा लाभ मिळणार असून याबाबत महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणीने निश्चित राहावे आणि ही घोषणा दुसरं कोणीही नाही तर CMO Maharashtra म्हणजे जे चीफ मिनिस्टर ऑफिस महाराष्ट्र आहे त्यांना CCमध्ये घेऊन करण्यात आलेले हे ट्विट आहे. सोबतच अजितदादा पवार जे उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री आहे त्यांनासुद्धा या ट्विटमध्ये CCमध्ये घेण्यात आलेला आहे. तर लवकरच आता महिलांना जो आहे 9वा हप्तासुद्धा वितरित केला जाईल. पण त्याआधी थोडीशी जी माहिती आहे थोडक्यात तुम्हाला माहिती असायला पाहिजे, नाहीतर तुम्हाला हा लाडक्या बहीण योजनेचा 9वा हप्ता मिळणार नाही, सोबतच तुम्हाला साडीसुद्धा मिळणार नाही जे होळीमध्ये मिळणार आहे. तर बघा, 8व्या आणि 9व्या हप्त्यासाठी 2 कोटी 41 लाख महिला पात्र आहेत आणि या महिलांना फेब्रुवारी मार्च दोन्ही महिन्याचे पैसे मिळून 3000 रुपये मिळणार होते. पण आतापर्यंत तुम्हाला फक्त जे आहे फेब्रुवारी महिन्याचेच 1500 रुपये मिळालेले आहे. पण महिलांना आता घाबरायची गरज नाही आहे, लवकरच आता तुम्हाला मार्च महिन्यांची जी आहे जी किस्तसुद्धा जी आहे वितरित केल्या जाईल. बघा, लाडकी बहीण योजनाच्या 9व्या हप्त्याच्या अपडेटमध्ये बालविकास मंत्री आदितीताई सुनील तटकरे यांनी 12 मार्चपर्यंत म्हणजे 11 मार्चला 9व्या हप्त्याचा पहिला टप्पा सुरू होईल आणि 12 मार्चला 9व्या हप्त्याचा दुसरा टप्पा सुरू होईल. म्हणजे 12 मार्चपर्यंत सगळ्या महिलांना आता मार्च महिन्याचा 9वा हप्तासुद्धा वितरित केला जाणार आहे. याची ज्या माहिती आधिकारिक ट्विटरवर दिलेली आहे, जे ट्विट आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे, किंवा तुम्ही या ट्विटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देऊन देईल, ज्यामधून तुम्ही हे ट्विट वाचू शकता. त्यानंतर मित्र हो, आणि ज्या बहिणी आहे लाडक्या बहिणी, त्यांना योजनेचा हप्ता प्राप्त करण्यासाठी खाली दिलेल्या पात्रता पूर्ण करणे खूप जास्त गरजेचं आहे. आता मी प्रत्येक व्हिडिओमध्ये या पात्रता सांगत असतो, कारण खूप साऱ्या महिला ज्या आहे त्या नवीन असतात आपल्या चॅनलवर, त्यामुळे मी वारंवार या पात्रता सांगत असतो. तर तुम्ही हा भाग स्किप करू शकता जर तुम्ही कालचा किंवा परवाचा व्हिडिओ पाहिला असेल तर. सगळ्यात आधी तर महिलेचा अर्ज योजनेच्या वेबसाईटवर मंजूर म्हणजे अप्रूव्ड असला पाहिजे. हे कसं चेक करायचं आपण ते समोर पाहणार आहोत, म्हणून इथून व्हिडिओ थोडा सावधपणे पहा. महिला महाराष्ट्र की हो म्हणजे महिला महाराष्ट्राची असली पाहिजे. महिलेच्या परिवाराचं जे वार्षिक आय आहे म्हणजे जे उत्पन्न आहे ते 2.5 लाखांपेक्षा कमी असलं पाहिजे. महिलेच्या परिवारात ट्रॅक्टरशिवाय दुसरे चार चाकी वाहन नसले पाहिजे. महिला संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत लाभ घेत नसावी. सोबतच महिलेचं परिवार आयकरदाता म्हणजे टॅक्स पेयर नसावं आणि महिलेचं बँक खातं आधार कार्डसोबत लिंक असणं आणि DBT पर्याय हा सक्रिय असणे आवश्यक आहे, तेव्हाच तुम्हाला 9वा हप्ता मिळतील मार्च महिन्याचा. आता या महिलांना मार्च महिन्याचा 9वा हप्ता नाही मिळणार आहे. महाराष्ट्र सरकारद्वारे 5 लाख महिलांना आता फेब्रुवारीचा 8वा आणि मार्च महिन्याचा 9वा हप्ता मिळणार नाही आहे, कारण त्यांच्या परिवाराचं जे उत्पन्न आहे ते 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल किंवा त्यांच्या परिवारात 4 चाकी वाहनही असावं असेल किंवा त्यांच्या परिवारात कोणी जे सरकारी नोकरीवर कार्यरत असेल तर त्या महिलांना आता मार्च महिन्याचं जे आहे हप्ता नाही मिळणार आहे. याची घोषणा ऑलरेडी फेब्रुवारी महिन्यातच झाली होती. जे देवेंद्र फडणवीस आहे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, त्यांनी यांची घोषणा केली होती. आता या महिलांना मिळणार आहे होळीचा बोनस आणि होळीच्या बोनसमध्ये काय मिळणार आहे चला ते सांगतो. मार्च महिन्याच्या अपडेटमध्ये आता महिलांना होळीचं गिफ्ट आणि बोनस वितरित करण्यात येणार आहे. आता बोनस कोणाला मिळणार आहे? ज्या महिलांना जानेवारी महिन्याची किस्त नाही मिळाली त्या महिलांना 1500 रुपये मिळणार आहे, जे त्यांना आता होळी बोनसच्या रूपात म्हटलं तरी चालते किंवा जे पैसे नाही मिळालेले आहे ते मिळणार आहे असं म्हटलं तरी चालते. असे त्यांना तब्बल 1500 रुपये मिळतील आणि त्यांना जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या तिन्ही महिन्याची किस्त एकसाथ दिली जाईल, ज्यामध्ये महिलांना 4500 रुपये मिळतील. सोबतच होळीच्या गिफ्टमध्ये ज्यांच्या घरी अंत्योदय अन्न योजनेचं पिवळं किंवा केशरी राशन कार्ड आहे त्यांना लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत एक साडी भेट दिल्या जाईल आणि ही साडी त्यांना सरकारी राशनची जी दुकान असते तिथून दिल्या जाईल.
तर काही या प्रकारचा हा अपडेट आहे. आणि आता मी तुम्हाला सांगतो की तुमचं ॲप्लिकेशन अप्रूव्ड असणं का बरं गरजेचं आहे, चला ते सांगतो. 8वा आणि 9वा हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये घेण्यासाठी तर सगळ्यात आधी तुम्हाला योजनेची आधिकारिक वेबसाईट जी आहे ती ओपन करायची आहे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. यामध्ये लॉग इन करायचा. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथे 3 लाईन्स दिसून जाईल. सिम्पली तुम्हाला त्यावर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही या 3 लाईनवर क्लिक करसाल, इथे ॲप्लिकेशन मेड अर्लियर असं बटन तुम्हाला दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. यानंतर तुमचं ॲप्लिकेशन यामध्ये दिसेल. आता बघा इथे 2 ॲप्लिकेशन आहे, ज्यामध्ये माझं एक ॲप्लिकेशन रिजेक्टेड दाखवत आहे. तर जे रिजेक्टेड ॲप्लिकेशन आहे त्यांना आता 8वा सोबतच 9वा हप्ता मिळणार नाही, परंतु ज्यांचं जे दुसरं ॲप्लिकेशन आहे ते अप्रूव्ड आहे त्यांना 8वा हप्ता पण मिळेल आणि 9वा हप्तासुद्धा मिळणार आहे. सोबतच जर या महिला अंत्योदय अन्न योजनेअंतर्गत पात्र असेल, पिवळं किंवा केशरी राशन कार्ड असेल तर त्यांना साडीसुद्धा मिळणार आहे. आता बघा सोबतच मित्र इथे संजय गांधी लिहून दिसत आहे, इथे दोन्ही जागेवर नो नो लिहून आहे, पण इथे जर तुमच्या अप्रूव्डच्या समोर किंवा रिजेक्टच्या समोर नो जर लिहून असेल तर तुम्हाला आता संजय गांधी योजनेअंतर्गत पात्र असल्यामुळे लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. तर काही या प्रकारे तुमचं ॲप्लिकेशन स्टेटस मात्र वेबसाईटमध्ये अप्रूव्ड असणं गरजेचं आहे आणि तुम्हाला हप्ता वितरित झाला की नाही ते तुम्ही या जे ॲक्शन्सवाल्या बटनमध्ये हे जे रुपयाचं सिम्बल दिलेलं आहे त्यावर क्लिक करून तुम्ही चेक करू शकता की तुम्हाला आत्तापर्यंत योजनेअंतर्गत किती रुपये मिळाले, कोणत्या खात्यात मिळाले आणि कधी मिळाले, ट्रान्झॅक्शन स्टेटस काय आहे, हे सगळं तुम्ही चेक करू शकता. तर काही या पद्धतीने लाडकी बहीण योजनेची ही लेटेस्ट अपडेट आलेली आहे. हा अपडेट तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आपण भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकवर. तोपर्यंत मला द्या रजा. आणि हो, जर तुम्ही आतापर्यंत माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर नक्कीच सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मला द्या रजा. जय महाराष्ट्र.